रुग्ण सेवक आणि वंचित बहुजन आघाडीचे शेगाव शहराध्यक्ष मोहम्मद सलमान यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत सईबाई मोटे सामान्य रुग्णालय, शेगाव येथे होणार आहे. शिबिरामध्ये विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांचा सहभाग असून नागरिकांना मोफत तपासणी व उपचार सुविधा मिळणार आहेत. शिबिरात डॉक्टर राकेश आर बजाज, M B B S, M S, general surgery, physio M S, दुर्बीण शस्त्रक्रिया, हर्निया आणि मूळव्याध विषयातील तज्ज्ञ म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच डॉक्टर अविनाश शेळके, एम डी मेडिसिन, डॉक्टर मयूर वाडे, बालरोगतज्ज्ञ आणि डॉक्टर अतुल पाटील, नेत्र तज्ज्ञ यांची प- उपस्थिती राहणार आहे. या शिबिरात पोटदुखी व पोटांचे विकार, भगंदर, पर परिकर्तिका, प्रोस्टेट, पित्ताशयातील खडे, थायरॉइड, मूळव्याध, अपेंडिक्स, मुतखडा, हर्निया, डायबिटिक फूट, हायड्रोसिल, अंगावरील व स्तना स्तनातील गाठी, अंडाशयाचे आजार तसेच खतना अशा आजारावर तपासणी व मार्गदर्शन केले जाणार आहे. विशेष म्हणजे या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या ऑपरेशनवर चाळीस टक्के सूट देणार आहेत. हे शिबिर नागरिकांसाठी एक उत्तम संधी अस- असून जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन मोहम्मद सलमान यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले आहे. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, आदाब. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा माझ्या वाढदिवसानिमित्त तेवीस सप्टेंबर, वार मंगळवार या रोजी अ, भव्य महाआरोग्य शिबिरचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये प्रसिद्ध डॉक्टर यांची सेवा देणार आहे. या शिबिरामध्ये डोळ्याचे ऑपरेशन मोफतमध्ये होणार आहे. पोटाचे आजाराचे ऑपरेशनमध्ये चाळीस पर्सेंटची सूट नागरिकांना देण्यात येणार आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ अ, नागरिकांनी घ्यावा ही आमची विनंती. या शिबिराचा अ, आयोजन तेवीस सप्टेंबर रोजी अ, स- साईबाई मोठे सामान्य उपजिल्हा रुग्णालय, वार मंगळवार, अ, वेळ आहे अकरा ते दोन या वेळेस होणार आहे.
आणि हे शिबिर कोणातर्फे आहे, याचं आयोजन केलेलं आहे?
हो, दरवर्षी माझे जे अ, आयोजक आहे, अ, जे माझ्यासोबत जे माझी टीम आहे, मोहम्मद सलमान मित्रमंडळ व वंचित बहुजन आघाडीचे व आरोग्य सेवा जे देतात माझ्यासोबत, ते सर्वांनी सर्वांनी मिळून माझ्या वाढदिवसानिमित्त हा शिबिर ठेवलेला आहे.
या शिबिरा- या शिबिरामध्ये कोणत्या आजारावर उपचार केले जातील, कोणते डॉक्टर या शिबिरासाठी उपस्थित असतील?
हो, या शिबिरामध्ये अ, डोळ्याचे ऑपरेशन, जे मोतीबिंदचे ऑपरेशन आहे, हे मोफतमध्ये होणार आहे. तेवीस तारखेला या अ, रुग्णांची तिथे तपासणी होणार आहे आणि पंचवीस तारखेला त्या त्या रुग्णावर शस्त्रक्रिया होणार आहे. आणि त्याच्यानंतर जे अकोल्याचे प्रसिद्ध अ, जनरल जनरल सर्जन आहेत डॉक्टर राकेश आर बजाज सर, जे M B B S, M S general surger surgery करतात, दुर्बीण शस्त्रक्रिया, हर्निया व मूळव्याध विशेष तज्ज्ञ आहेत. ते पोट व पोटाचे विकार, भगंदर, प्रोटेस पुरुष ग्रंथी, अ, परिकर्तिका फिशर, अ, प- पित्ताशय खडे, थायरॉईड, मूळव्याध, पाईल्स, अपेंडिक्स, मुतखडा, हर्निया, डायबिटीस फूट, हायड्रोसिल, अंगावरील गाठ, अ, अंडाशयाचे आजार, स्तनातील गाठ, हे सर्व आजारावर ते शस्त्रक्रिया चेक चेकअप करून शस्त्रक्रिया करणार आहे. आणि या अ, शिबिराची विशेषता आहे की या शिबिरामध्ये जेवढेही ऑपरेशन होणार, अ, पोटाचे पोटाचे जे विकार आहेत त्याचे ऑपरेशन होणार, त्याच्यावर डॉक्टराकडून व आम्ही आयोजकाकडून चाळीस पर्सेंटची सूट मिळणार आहे. तर मी सर्व जनतेला आवाहन करतो की या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व माझ्या वाढदिवसानिमित्त जे आम्ही अ, शिबिर ठेवलेलं आहे त्या शिबिराला शिबिराला अ, हे अ, ताकद मिळावी, मी सर् सर्वांना नम्र विनंती करतो.